लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पिस्तूल आणि धारदार हत्याराचा धाक दाखवून तिघा दरोडेखोरांनी व्यापारी अमृत पटेल यांच्या बंगल्यावर दरोडा टाकल्याची खळबळजनक घटना मालेगावच्या कल्याणकट्टा भागात घडली आहे. विशेष म्हणजे रात्री अगदी आठ ते साडेआठ वाजेच्या सुमारास दरोड्याचा हा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. दरम्यान दरोडेखोरांनी केलेल्या मारहाणीत पटेल यांच्या कुटुंबातील तिघे जण हे गंभीररित्या जखमी झालेले आहे. बंगल्यातील महिलांनी आरडाओरड केल्यामुळे परिसरातील नागरिक मदतीसाठी धावून येत असल्याचे पाहताच दरोडेखोरांनी तात्काळ तिथून पळ काढला. मात्र दोघे दरोडेखोर नागरिकांच्या हाती लागले असून त्यातील एक जण फरार होण्यात यशस्वी झालेला आहे. दरम्यान पकडलेल्या आरोपींना जमावानं चांगला चोप देऊन त्यांना पोलिसांच्या हवाली केले आहे. दरम्यान याच भागात पालकमंत्री दादा भुसे यांचा देखील बंगला असून त्यांना या घटनेची माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी तात्काळ धाव घेतली. त्यानंतर त्यांनी थेट पोलीस स्टेशन गाठले आणि मालेगावात वाढत चाललेली गुन्हेगारी याबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली. आरोपींना कडक शिक्षा होण्याची मागणी यावेळी पालकमंत्री दादा भुसे यांनी केलेली आहे. दरम्यान दादा भुसे यांचा बंगला याच परिसरात असल्यामुळे सेफ झोन मानल्या जाणाऱ्या भागात दरोडा टाकण्याची हिंमत केली जात असेल तर मग इतर भागातील सुरक्षतेबद्दल काय, असा प्रश्न उपस्थित करत शेकडो नागरिक आणि व्यापाऱ्यांनी पोलीस स्टेशनच्या आवारात प्रचंड गर्दी केलेली होती. पकडण्यात आलेले दोघे जण धुळ्याचे असून त्यातील एकाचे नाव कबीर सोनवणे तर दुसरा विलास उर्फ बंटी पाटील आहे. या दोघांविरुद्ध छावणी पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून एका फरार आरोपीचा पोलीस आता शोध घेत आहे. संजय परमार, nashik news, Malegaon.